Hi guys, welcome to my new blog. चला, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजची video अशी स्पेशल आहे की आपले इंस्टाग्रामवर म्हणजेच पाटील Kalpesh 9545 या इंस्टाग्रामवरती आपले 100 फॉलोअर्स पूर्ण झालेत. त्यानिमित्त आज आपण झाड लावणार आहोत नारळाचे. तसे तुम्ही बघू शकता, रोहित पाटील सुद्धा आपल्या जोडीला आहेत. एक चांगली योजना, एक झाड लावून आपण चांगल्या प्रकारे आपली सुरुवात करूया. चला तर आपल्यासोबत अक्षय पाटील सुद्धा जोडले गेलेत, ऋतिक पाटील सुद्धा जोडले गेलेत. चला तर बघूच. मित्रांनो, बघू शकता, फक्त एक झाड लावायचा प्रयत्न होता, पण इथं तर पुरं स्वच्छता मोहीमच चालू आले. मित्रांनो, बघू शकता, सर्व काही सर्वजण उपस्थित आणि पूर्ण स्वच्छता मोहीम राबवायची चालू झाली इथे.
आतमध्ये फटाफट
लौकिक पाटील पण बघू शकता तुम्ही, खूपच मेहनत करताना इथे.
सगळी स्वच्छता करतात पण रोहित दादा काय नारळ सोडित नाही आता.
नाही, एक माणूस बघा इथे की जो पहिल्यापासून जो नारळ हातात ठेवलाय तो अजून काय नारळ हातातला सोडलेला नाही. एवढा आळशी मनुष्य मी बघला नाही अजून. सगळी जण इथं मेहनत करताना मी हो एकच नारळ घेऊन ना हातात फिरतो इकडून तिकडं. चला मित्रांनो, अशा प्रकारे आपला झाड लावून झालेले, नारळ लावलाय आपण.
भर उन्हात आम्ही झाड लावलेले.
आणि भर उन्हात ते पण लावलंय.
लोक पावसात लावतात, आम्ही उन्हात लावलंय. कशाला?
बघू शकता निलेश जी.
निलेशजी आलेत आणि उन्हात काम करताना बघून आपल्याला थंडा ऑफर केला त्याही, त्याबद्दल टाळ्या टाळ्या टाळ्या. चला, निलेश यांच्याकडून थंडा लागू झालेले आपल्याला मित्रांनो. चला, असा सपोर्ट राहू दे.
तिथे पाणी आहे का नाही रे? नाही.
संपला आता.
चला मित्रांनो, झाड लावून झाले, अशा प्रकारे रजा घेऊया आपण. चला
हे गाडी आली रे, लाल गाडी.
हे घ्या. चला, निलेश पाटील खर्च करतोय आता. चला, काय आहे त्या पुढचा पुढे बघू आपण. आंबा बिंबा आलं तर पाणी नाही दिला ना त्याला, म्हणून मग पाणी जास्त झाला त्या.
आंब्याला आंबच येत नाही. आल्यावर तुम्ही ठेवत.
मित्रांनो, शेवटच्या क्षणाला निलेश पाटलांनी आमच्यावर दया केली आणि बघू शकता खर्च कलिंगडाचा केला आहे. रोहित पाटील, काय वाटतंय तुम्हाला?
निलेश पाटील यांचं सहकार्य वेळोवेळी आम्हाला असंच लाभू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
लागू दे नक्कीच.
एवढ्या गरमीमध्ये काम करताना बघून थोडीशी दया केली त्यांनी आणि कलिंगडाचा आस्वाद खायला भेटला आम्हाला. भेटेल. ओ my God, Akshay Patil सुद्धा आहे तिथे. अक्षय पाटील, काय उन्हात काम करून कसं वाटलं तुम्हाला? जाम घाम निघला असं म्हणणं आहे त्यांचं. तर तुम्ही काय कलिंगड खाणार की उपवास आहे तुम्हाला? अरे, उपवासाला पण कलिंगड खातो, काय म्हणणं काय ना?
कसा पण आपण 6 मिनिटं लागली.
चालेल, चला खातो आणि मग भेटतोच.
बाबू रेडी आहे तिकडं.
नेक्स्ट ब्लॉग मध्ये आपण मिळूच.
बाबू रेडीच आहे तिकडं, नुसतं टीव्ही बघायचं नाटक.
बाबू पण आहे ते. बाबू काय खातो खाऊ?
फक्त टीव्ही बघायचे नाटका करतो तो, कापल्या उडून पडत.
हो.
नेक्स्ट Vlog आपला समुद्रात, नदीत असणार.